छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालय ग्राहकांच्या हिताचे अधिक चांगल्या प्रकारे संरक्षण व्हावे आणि ग्राहकांवर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी, त्याला त्याच्या हक्काची जाणीव करून देण्यासाठी ग्राहकांना फसवणुकीची व्यथा मांडता यावी, अन्याय झाला असेल तर त्या अन्यायाविरुद्ध दाद मागण्यासाठी शासनाने ग्राहक न्यायालयाची स्थापना केली आहे, असं अशासकीय सदस्य अनवर अली सय्यद, अमोल चतुर, अनवर शेख यांनी जिल्हाधिकारी कार्यालयातील दालनामध्ये भाषणात मंगळवारी चोवीस डिसेंबर राष्ट्रीय ग्राहक दिन निमित्ताने बोलत होते. यावेळी उपायुक्त पुरवठा डॉक्टर अनंत गव्हाणे, अपर जिल्हाधिकारी डॉक्टर अरविंद लोखंडे, उपजिल्हाधिकारी तथा जिल्हा पुरवठा अधिकारी प्रवीण फुलारी, उपजिल्हाधिकारी एकनाथ बंगाळे, उपजिल्हाधिकारी सामान्य प्रशासन संगीता राठोड, तहसीलदार रमेश मुंडलोड, वैधमापन अधिकारी शिवाजी मुंडे उपस्थित होते. ग्राहकाला योग्य मोबदल्यामध्ये सेवा आणि वस्तूंची खरेदी करता येते आणि या दर्जेदार व सेवा सुविधा उपलब्ध न झाल्यास याबाबत ग्राहकाला आपल्या या जागरूक राहणं ही आवश्यक आहे. वस्तू किंवा सेवा खरेदी करताना लेखी बिल किंवा घेणे, उत्पादन कालमर्यादा, किंमत, उत्पादन करणारी कंपनी इत्यादी घटकाबाबत माहिती वस्तूवर छापणे उत्पादन कंपनीला बंधनकारक असून खरेदी करताना ग्राहकांनी ही बाब तपासून घेणं गरजेचं आहे. आता ऑनलाईन सेवा आणि खरेदीमध्येही ग्राहकांची फसवणूक होऊ शकते, यासाठीही तक्रार दाखल करता येते. याबाबत जनजागृती होणं आवश्यक असल्याचं अशासकीय सदस्य अमोल चतुर यांनी सांगितलंय. ते पुढे म्हणाले की ग्राहकांनी दुकानातून वस्तू घेताना पक्के बिल पावती घ्यावी. पावतीमध्ये वस्तूंची गॅरंटी, वॉरंटी, विक्री परतावा, सेवा बाबी नमूद असाव्यात. C G S T, B S T, V A T, G S T या सर्व बाबी बिल पावतीमध्ये नमूद असेल तर ग्राहकांची लुबाडणूक अथवा फसवणूक झाल्यास त्यास ग्राहक पंचायत न्यायालयामध्ये न्याय नक्कीच मिळतो, असंही कुलकर्णी आपल्या भाषणात म्हणाले. यावेळी अशासकीय सदस्य नानक वेदी, अशोक ठोंबरे, मधुकर वैद्य, धनंजय मुंडे, विजय चौधरी, श्रीमती जयश्री एकबोटे, अनवर अली सय्यद, अमोल चतुर, अनवर शेख, श्रीमती संगीता धारूरकर, ॲडव्होकेट सिद्दीकी, डॉक्टर उज्ज्वला, राजेश मेहता, रावसाहेब नाळे, प्रभाकर कुलकर्णी, सोयगाव तालुका ते जिल्हा ग्राहक समितीचे तालुका अध्यक्ष श्रीमती श्यामका प्रदीप चव्हाण, जिल्हा ग्राहक संरक्षण समितीचे खानदेश विभाग अध्यक्ष रहीम पठाण, जिल्हाधिकारी कार्यालयाचे कर्मचारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण दृष्टिकोन फक्त आपण बदलला असं नाही, ग्राहकांनी स्वतः आमचा बदलला. जेव्हा आम्ही कंप्लीट होऊन आलो सरांकडे, त्यांनी निवारण केलं. ते नसतील तर शिंदे साहेब आहेत. जस्ट एक एक महिन्यात झाला, वाकोडे मॅडम आले. त्यांनी तर मी सहा वाजता सात वाजता जरी फोन केला की मॅडम प्लीज एवढं ते कस्टमर आले, प्लीज त्यांचं राशन कार्ड काढून द्या, हॉस्पिटलमध्ये आहे तर मी ऑनलाईन चेक करणार, तुम्हाला कोणतेही पावती देणार, तिकडे हॉस्पिटल काम करा. ते वाकोडे मॅडम एका महिन्यात त्यांनी सुद्धा हा काम शहराचं चांगलं केलेलं आहे. त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो.
प्रश्न राहिला आपण ग्राहकांचा. माझ्या हिशोबाने इथं तर नव्याण्णव नाही म्हणून म्हणता येणार, शंभर टक्के हा ग्राहकच बसलेला आहे. कुणी अधिकारी नाही, पदाधिकारी नाही, फक्त हा ग्राहकच बसलेला असं समजून मी एक सांगतो तुम्हाला. खूप हिताच्या गोष्टी असतात. आता तुम्ही जर असं विचार करताय की मी पदाधिकारी आहे, मी जर बूट घेतला आहे, तो जर फाटलाय तर त्याने तो बदलून द्या, तुमची अपेक्षा असणारच, यात काही शंका नाही. पण जो जर दहा रुपयाचं जरी चॉकलेट तरी घेतलंय, ते एक्सपायर भेटते, तो जर तुमच्याकडे कंप्लेंट घेतोय तर त्या ग्राहकाला तसा न्याय द्यावा ही माझी विनंती आहे तुम्हाला. माझ्यासमोर बसलेले शंभर टक्के हे अधिकारी पदाधिकारी आहेत, सरकारी अधिकारी आहेत. तुम्हाला जसं वाटतंय की आपल्याला ही सुविधा भेटावं, तसं तुम्ही सुद्धा त्या ग्राहकाला तुमच्याकडून सुविधा भेटायलाच पाहिजे. जर कुणी तुमच्याकडे येत आहे, मला राशन कार्ड काढून द्या, मला माझा रहिवासी पुरावा द्या, माझं प्रमाणपत्र द्या, तर तुम्ही जरा चक्रा मारायला सांगता, शंभर रुपये द्यायला सांगतात. ही सेवा आहे. मॅडमना सांगितलं की ग्राहक व्यापारच नसतो, सेवा देणारा ही ग्राहक असतो. तर मी आज तुम्हाला उद्देशून सांगतोय की जर तुमच्याकडे कुणीही ग्राहक आला तर त्याला राजा समजून तुमची शंभर टक्के सेवा द्यायलाच पाहिजे. आता मला एक असं सांगायचं आहे की बघा, तुम्ही ग्राहक म्हणून जर आपण गेलोय तर काय नवीन सुविधा द्यायला पाहिजे किंवा त्या भेटतात ते आपल्याला माहिती नाही. जसं मी रस्त्याने चाल मी रस्त्याने चाललोय, मला तहान लागली किंवा वॉशरूमला जायचंय, बरोबर, एक हॉटेल दिसलं मला, मी तिथे जाऊ शकतो. मी निशुल्क त्या हॉटेलमधल्या बाथरूमचा आणि पिण्याचा पाण्याचा उपयोग करू शकतो. पण हे नव्याण्णव टक्के लोकांना माहीत नाही का, कायची जागरूक जागरूकता नाही लोकांपर्यंत. प्लस आता सेवामध्ये सांगितलं मॅडमनी जसं की बसमध्ये प्रवास करताना आता लेडीजला आधार कार्ड सांगितलंय, सॉरी सिक्स्टी फाय प्लसमध्ये आधार कार्ड सांगितलंय की त्यांना अर्धा तिकीट लागणार म्हणून. पण परिवहन मंडळानं काय केलंय, आधार कार्ड हे कंपल्सरी केलेलं आहे. पण जर तसं बघितलं आपण तर परिवहन मंडळाने पर्सनली कंडक्टरने जी आर काढलाय तो, फक्त परिवहन मंडळाने जी आर नाही काढलेला तो, की त्याच्यामध्ये फक्त असं दिलं आहे की वयाचा पुरावा हा तुम्हाला दाखवू शकता तुम्ही. त्यामुळे तुमचा पॅन कार्ड असू द्या, तुमचा रहिवासी पुरावा असू द्या, तुमचा रिटायरमेंटचा ओळखपत्र असू द्या, आपण त्याला नावाजून सांगितलं पाहिजे की माझ्याकडे आधार कार्ड जर नाही आहे तर तो पूर्ण तिकीट घेत असेल तर त्याची कंप्लेंट सुद्धा आपण करू शकतो. आपण सरकारी अधिकारी आहे, सरकारी कर्मचारी आहे म्हणून असा आपण विचार करायचाच नाही. तुम्ही जर सरकारी कर्मचारी आहात तर तुमच्यावर ते निर्बंध लावलेच जातात, कारण तुम्ही ग्राहक आहात, तुमच्या समोर पण येणाऱ्यांना तुम्ही सेवा देताय, तर सेवा देणाऱ्यांना सुद्धा आमच्याकडून सांगणं हेच आहे की तुम्ही निशुल्क चांगल्या सेवा द्यावा. दुसरी गोष्ट अशी आपण बघतो की हॉस्पिटलमध्ये जातो आपण, तिथे फक्त हे दिलं जातं की येथे चांगल्या प्रकारे सोनोग्राफी काढली जाते, चांगले एक्सरे काढले जातो, पण त्याची वाजवी दरच कुठे? मी कारमधून आलो तरी साडेतीनशे रुपये तर टू टू व्हीलरमधून दोनशे रुपये, असे का? तुम्हाला हे सांगायचं आहे की आज मंचावर बसल्यानं सगळ्यांना की तुम्ही तिथे असं नियम आहे, नियम आहे असा नाही, नियम आहे की तिथे दर्शनी भागात त्यांचे रेट लागलेच पाहिजे. पण आपल्याकडे कसं आहे, चालतंय उद्या, हे व्हायला पाहिजे.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी रहीम पठाण, सोयगाव.